श्री स्वामी समर्थ. माझं नाव Shyam Rakhonde. नळकुंट आपण या ठिकाणी आलो आहोत. बघा, याच्यामध्ये दिसते मला नळकुंट आहे. हे वरते आपल्याला हे वरते जे झेंडे दिसतात ना, तिथं आपल्याला जायचं आहे. ठीक आहे. हा धबधबा इथं धबधबा पडते खाली, असा धबधबा आपल्या खाली जायला लागते. धबधबा दिसते मला. मग महादेवाच्या मंदिरावरती दिसते मला ते. आणि कपारवर आहे, इथं पाणी असते, धबधबा पडते. आणि पावसाळ्यामध्ये तुम्हाला धबधबा वगैरे सर्व तुम्हाला दिसणार. इथं फुल पाणी दिसणार इथं. पूर्ण पाळा, पूर्ण पाड दिसते ना, हा पूर्ण पाड तुम्हाला पूर्ण बाजार दे. आणि हा धबधबा असा वरतून पडते, या वरून खाली हा रस्ता असा धबधबा पडत आणि खाली इथं जाते. ठीक आहे. नळकुंटामध्ये आलो आपण आता. ठीक आहे. बघा, नळकुंटाला आपण चालत जाणार आहे आता. हे नळकुंट आहे बघा, नळकुंट दिसते तुम्हाला. ठीक आहे. वर दिसते. हा धबधबा पडते खाली बरोबर, तो धबधबा खाली वरते वरते हो. कशी बघा, इथं गणपती महाराज आहे. पाळपट्टी पूर्ण दिसते इथं, पूर्ण पाळपट्टी इलाका आहे पूर्ण. बघा, हे पूर्ण पाळपट्टी दिसते मला इथं, पूर्ण पाळपट्टी दिसते तुम्हाला. बघा इथे एकदा आणि गणपती बाबा आहेत. बघा, पूर्ण पाळपट्टी दिसते तुम्हाला. बघा, हे झाड पूर्ण पाळपट्टी तुम्हाला दिसते. मोग लागला झाडाला दिसते मला, झाडाला मोग लागलाय.
पुऱ्या
हा बोल दाखवून अजून मोग.
अरे हो रे.
पूर्ण जंगल आहे आणि हे आणि गणपती महाराज आहे.
लागेल मागे.
ठीक आहे. हे धर असं धर. मला पाहिलं कुठं? गणपती महाराज की जय. गणपती महाराज की जय.
डाळिंबी आहेत बा.
पाळाच्या मंदामध्ये आहे. आपण चाललो नळकुंट. ठीक आहे. हा रस्ता नळकुंड जाते, हा रस्ता पूर्ण नळकुंटाला जाते. ठीक आहे. नळकुंट जंगल दिसते पुढं तुम्हाला, पूर्ण जंगल तुम्हाला दिसते बघा. पूर्ण जंगल तुम्हाला दिसते, पूर्ण निळकुंट, पूर्ण जंगल दिसते तुम्हाला. बघा निळकुंट, हा निळकुंट आले ना इकडे तर निळकुंट बघा. हे पूर्ण जंगल आहे. पुन्हा जंगलाचा हा रस्ता आहे. या रस्त्यानं आपण निळकुंटला जाणार आहे. नळकुंटला आपण जाणार आहे तिथं.